लक्षवेधी नऊ अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय जेव्हा आपण सर्वजण लहान होतो नाही तर माझी मुलं जेव्हा कॉलेज स्कूलमध्ये जातात पहिला दिवस जो शाळेचा असतो तो फार आनंदाचा असतो त्याचं मुख्य कारण म्हणजे नवीन कपडे नवीन पुस्तकं आणि मग शाळेत गेल्यानंतर कुठेतरी एका वेगळ्या वातावरणामध्ये ते मुलं त्यांचं ते वर्ष शिक्षणाचं सुरू करतात अध्यक्ष महोदय याच्या आधी जिल्हा परिषद गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा होत्या त्या शाळेमध्ये जर आपल्याला गणवेश द्यायचा असेल तर आपण राज्य सरकारकडनं त्या त्या शाळेला तिथे असणारी जी समितीला पर विद्यार्थी आपण पैसे पाठवत होतो आणि मग तिथे असणारे पालक एकत्रित येऊन शिक्षक आणि सर्व मिळून तिथेच एखाद्या दुकानदाराकडनं नाहीतर एखाद्या बचत गटाकडनं त्या मुलाच्या नाहीतर मुलीच्या प्रमाणे कपडे तिथं शिवून घेतले जात होते त्याच्यामध्ये काही थोडा पैसा कमी पडला तर मग ते स्वतः त्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगल्या क्वालिटीचे कपडे तिथं शिवून घेतले जात होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते वेळेवर कपडे मिळत होते अध्यक्ष महोदय म्हणजे शाळेच्या पहिल्या दिवशी तिथं गणवेश त्या मुला मुलींना तिथं मिळत होता अध्यक्ष महोदय या लक्षवेधीच्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदय आणि सरकारला काही प्रश्न मला त्या ठिकाणी विचारायचे हो अध्यक्ष महोदय जी काय गणवेश शिवण्याची आणि गणवेश देण्याची जी प्रथा आतापर्यंत चालू होते त्याच्यामध्ये कुठलीही कंप्लेन नसायची ती अचानकपणे बदलायचं कारण काय एका मोठ्या कंपनीला तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्ट दिला तो मोठ्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देण्यापेक्षा जी प्रथा चालू आहे ती जर आपण चालू ठेवली असती नाहीतर दुसरा पर्याय म्हणून जर आपण या कॉन्ट्रॅक्टला छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जर विभाजन करून दिलं असतं तर कदाचित जे कपडे नाहीतर जो गणवेश वेळेवर मिळायला पाहिजे होतो तो, तो आतापर्यंत मिळाला सुद्धा असता अध्यक्ष महोदय माझे काही पॉइंटेड प्रश्न या ठिकाणी आहेत ही जी कंपनी आहे आणि हे जे टेंडर दिलं गेलं या टेंडर डॉक्युमेंट मध्ये असं लिहिण्यात आलं होतं द मस्ट बी ओरिजिनल अध्यक्ष महोदय या मॅन्युफॅक्चरक्ष माहिती घेतल्यानंतर असं कळालं आलं डिफेन्सच एक डॉक्युमेंट आमच्या हाती लागलं त्या डिफेन्सच्या डॉक्युमेंटच्या अंतर्गत ही जी कंपनी ज्याला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट पहिल्यांदा दिलं गेलं ती कंपनी एक कांचन इंडिया लिमिटेड मध्य प्रदेश या कंपनीची सेलर एजंट आहे तर माझा प्रश्न अध्यक्ष मोदय मंत्री महोदयांना असा आहे ही एजंट कंपनी आहे का ही मॅन्युफॅक्चर आहे जर मॅन्युफॅक्चर असेल तर मॅन्युफॅक्चरिंग युनिट कुठं आहे आणि हे जे कापड मॅन्युफॅक्चर केलं गेलं ते महाराष्ट्रामध्ये केलं गेलं का मध्य प्रदेशमध्ये केलं गेलं का उत्तर प्रदेशमध्ये केलं गेलं हा डायरेक्ट प्रश्न त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय माझा आहे अध्यक्ष महोदय दुसरा विषय नाही तर दुसरा प्रश्न याच्यामध्ये आहे मुलांच्या शर्ट साठी पॉलिस्टर विस्कॉस चा कपडा वापरला जाणार आहे आणि पॅन्ट साठी कॉटन आणि मुलींसाठी शर्ट आणि स्कर्ट याच्यामध्ये पॉलिस्टर विस्कॉस चा वापर केला जाणार प्रश्न माझा असा आहे की हे जे विस्कॉस मटेरियल आहे ते अनकम्फर्टेबल असतं त्याच्यामध्ये गरम होतं मग कॉटन हे का वापरलं गेलं नाही आणि हे नवीन मटेरियल का आता इथं सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय दिलं जाते असा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय याच्याबरोबरच अजून एक प्रश्न जो महत्वपूर्ण आहे तो म्हणजे हे जे कपडे आतापर्यंत पोचायला पाहिजे होते ते कधीपर्यंत विद्यान विद्यार्थ्यांपर्यंत पोचतील हे कुठेतरी आम्हाला सांगाव कारण अध्यक्ष महोदय या पुऱ्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये आम्हाला काहीतरी अध्यक्ष महोदय या पुऱ्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये काहीतरी चुकीचं घडलंय असं आमचं मत आहे सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींच्या गणवेशामध्ये सुद्धा सरकारकडनं काही काळबेर झालं काय असा आमचा प्रश्न आहे त्यामुळे मंत्री महोदयांनी याच्यावर कुठेतरी स्पष्टपणे उत्तर द्यावं आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे कुठं आणि जे काही प्रश्न मी त्या ठिकाणी विचारले त्याचं उत्तर हे गोलगोल न देता स्पष्टपणे द्यावे ही विनंती अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाचा प्रश्न आहे ज्याच्यातली वस्तुस्थिती सर्वांना कळली पाहिजे मुळातच पंधरा जूनला शाळा महाराष्ट्रातल्या सुरू होतात आणि तीस जूनला विदर्भातल्या शाळा सुरू होतात शाळा सुरू झाल्यानंतर आम्ही त्यांना पैसे पाठवत होतो आणि याचं युटिलायझेशन सर्टिफिकेट मी आपल्याला दाखवू शकतो ऑगस्ट सप्टेंबर किंवा काही लोकांचं नोव्हेंबर अगदी जानेवारी पर्यंत येत होतं उलट या वर्षी आमचं टार्गेट असं होतं की पंधरा तारीखलाच कपडा देता यावा मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वी आपण सर्वांना गणवेश देत नव्हतो या शासनाने निर्णय घेतला आणि प्रत्येक विद्यार्थ्याला आता आपण गणवेश देतो केवळ गणवेश देत नाही त्यांना शूज सॉक्स सर्व गोष्टी देतो आपण क्वालिटी बद्दल बोलताय तर ही जी क्वालिटी आहे ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी नामांकित अशी संस्था आहे त्यांनी ही क्वालिटी एस्टॅब्लिश केलेली आहे ज्याच्यामध्ये कमीत कमी गरम होईल अशा दर्जाचे कपडे त्याच्यानंतर ज्या ठिकाणी धूळ त्याच्यावर टिकणार नाही अशा तऱ्हेचे कपडे हे सर्व सर्टिफाय केलेले आहेत मी उत्तर देतो नंतर आपण प्रश्न पुन्हा एकदा विचारा आणि त्याच्याचबरोबर याच्या जो कलर असतो तोसुद्धा जाणार नाही अशा स्वरूपाचे सगळे जे नॉर्म्स गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने करून दिलेले आहेत त्याच्यासाठी ठराविक यांची निर्मिती झाल्यानंतर ह्याच्या सगळ्या यांची निर्मिती इचलकरंजीला होते मॅन्युफॅक्चरर आहेत आपण जाऊन खात्री करू शकता जे टेंडर आहे हे बारा कोटी रुपयाला कमी टेंडर आलेले आहे बारा कोटी रुपये शासनाचे वाचलेले आहेत आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माविमला हे काम दिलेलं आहे कारण बचत गटांकडून हे काम करून घ्यावं अशी अपेक्षा होती त्यामुळे पन्नास टक्के काम हे मावीमला दिलेलं आहे पन्नास टक्के काम हे स्थानिक पातळीवर त्यांनी करून घ्यावं अशी अपेक्षा आहे आणि जो शंभर रुपये रेट होता आमचे पैसे वाचल्यामुळे त्यांना एकशे दहा करून दिलेला आहे दुसरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारी निर्णय घेतला गेला की याच्यापुढे स्काउट अँड गाईड हे पहिलीपासून कंपल्सरी असणार आहे आणि गरीब मुलांना स्काउट अँड गाईडचा ड्रेस वेगळा खरेदी करता येत नाही म्हणून स्काउट गाईडचा जो ड्रेस आहे तसाच ड्रेस हा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी केलेला आहे स्काउट गाईडकडून थोडीशी चूक अशी झाली की त्यांच्या सेंट्रल कमिटीने आम्हाला कळवलं की आमचा पुढच्या वर्षीचा ड्रेस हा स्काय ब्ल्यू असणार आहे आणि मध्यंतरीच्या काळात त्यांची जांबोरी झाली महाराष्ट्राची त्याला महाराष्ट्राच्या युनिटने आम्हाला कळवलं की स्टील ग्रे हा कलर अजूनसुद्धा कायम केला आहे आणि त्याच्यामुळे एक महिना आम्हाला हे काम थांबवायला लागलं आणि काही स्टील ग्रेचे कपडे घ्यायला लागले लहान लहान मुलं एकसारखे कपडे घालून कवायत करतील स्काउट करतील एवढंच नाही तर मा आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सहकार्य केल्यामुळे स्काउटची जी फी आहे पंधरा कोटी ती सुद्धा शासन भरणार आहे त्यांना कॅप त्यांना लागणारे स्कार सगळे शासन देणार आहे अतिशय उत्कृष्ट योजना झाल्यानंतर आपण त्याच्यावर टीका करणं गैर आहे कारण एक लाख महिलांना रोजगार हा शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे आणि त्या कपड्यांबद्दल आपण एवढं सांगता अशी एक लॉबी कार्यरत होती की रेडीमेड कापडाच्या गार्मेंट मॅन्युफॅक्चरर एका विशिष्ट भागामध्ये काम करत होते पॉलिएस्टरचे कपडे त्यांना देत होते आणि त्या मुलांना त्या कपड्यांपासून त्रास होत होता परंतु ज्या लोकांनी ते खरेदी केले ते कसे सांगणार आम्ही गव्हर्नमेंट इंडियाकडून स नुसतं सर्टिफाय करून घेतलेलं नाही की ठराविक मीटरचं मॅन्युफॅक्चरिंग झाल्यानंतर त्याचं पुन्हा चेकिंग होतं आणि आता जर तीस तारीखला विदर्भाचे हे शाळा सुरू झाल्या असतील तर एक तारीखपासून नागपूरची डिलिव्हरी चालू झालेली आहे तीस जुलैपर्यंत सर्व डिलिव्हरी कम्प्लीट होतील आणि पंधरा ऑगस्टला जेव्हा आमची मुलं कवायतीला जातील त्यावेळेला ती ड्रेसमध्ये कवायतीला जातील आणि सगळी मुलं कवायत करणारा पहिला प्रसंग हा महाराष्ट्रामध्ये तिथं दिसेल कारण चव्वेचाळीस लाख पन्नास हजार मुलांना आम्ही ड्रेस देतो स्काउटचे आणि चव्वेचाळीस लाख पन्नास हजार मुलांना स्काउटची शिस्त त्यांची कवायत सामाजिक कार्य सगळी मुलं करायला लागतील अनेक जे क्रांतिकारी निर्णय ह्या शासनाने घेतले त्याच्यापैकी हा एक क्रांतिकारी निर्णय आहे माझं सभागृहाला विनंती आहे सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे आणि ज्याला आपण पहिल्यांदाच हे करतो त्यावेळेला काही त्रुटी हा आमच्याकडे स्काउट दिलगिरी सुद्धा व्यक्त केलेली की आमच्यामुळे तुमच्या प्रोग्रामला एक महिना उशीर झाला परंतु हा पहिल्यांदाच केला जातोय आणि मला वाटतं की सर्व लोक आपल्या मुलांचं कौतुक करण्याच्या दृष्टीने याला सपोर्ट करतील अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी इथं सांगितलं की खूप आम्ही नेगोशिएट केलं आणि ने आमचे शंभर रुपये वाचले असं त्यांनी सांगितलं आमच्या माहिती अनुसार स्टेट पॉवर कॉर्पोरेशन कॉर्पोरेशनने सुद्धा हे टेंडर भरलं होतं आता स्टेट पॉवर लूम कॉर्पोरेशनने हे टेंडर भरलं होतं ते नाकारलं का तर जर जर आपल्याला या स्टेट कॉर्पोरेशनला कौ। जर ताकद द्यायची असली तर त्यांना जर आपण सांगितलं असतं या रेटला तुम्ही बनवा तर ते बनवू शकले असते तर ते एक टेंडर तुम्ही नाकारलं का एक आणि दुसरा अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना मला विचारायचं तुम्ही म्हणाला की चव्वेचाळीस लाख मुलांना तुम्ही कपडे देत आहात चांगली गोष्ट आहे शंभर टक्के मुलांना आपण देत नाही एक विनंती अशी आहे की त्याच्यामध्ये काही मुलं ही राहत आहेत तर ती ओपन समाजाची असते तर शंभर टक्के मुलांना जर आपण देऊ शकलो तर असा माझा दुसरा प्रश्न आहे जेणेकरून सगळ्यांनाच ते कपडे मिळतील त्यामुळे स्टेट पॉवरूम कॉर्पोरेशनचं टेंडर आपण का नाकारलं एवढं फक्त सांगावं अध्यक्ष महोदय पूर्वी सर्व मुलांना कपडे दिले जात नव्हते या सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला पूर्वी फक्त मागासवर्गीय आणि दारिद्रशी खालच्या मुलांना युनिफॉर्म दिले जात होते आता सर्व मुलांना आपण युनिफॉर्म देतो आणि त्याच्याच बरोबर कुठलंही कॉर्पोरेशन असलं तरी त्याला नियम आणि अटी पाळायलाच लागतात ज्यांचे नियमामध्ये बसत नाही त्यांना त्यांचं टेंडर आपण स्वीकारू शकत नाही मी आधीच सांगितलं की टेंडर बारा कोटी रुपयाने कमी आलेलं आहे जवळजवळ नऊ टक्के कमी रेटने हे टेंडर दिलेलं आहे म्हणजे ह्याच्यामध्ये शासनाचे बारा कोटी रुपये वाचलेले आहेत आणि त्याच्यामुळे शंभर रुपयाचा जो भाव होता तो आम्ही एकशे दहा रुपये बचत गटांना करून दिलेला आहे त्यांचा फायदा व्हावा म्हणून त्याच्यामुळे मावीमला सुद्धा एकशे दहा रुपये करून दिला आणि एकशे दहा रुपये बचत गटांसाठी सुद्धा एकशे दहा रुपये रेट दिलेला आहे आणि दुसरी गोष्ट त्याच्यामधली अत्यंत महत्वाची आहे की हे सगळे कपडे हे पंधरा ऑगस्ट पूर्वी तुम्हाला मिळणार आहेत कपड्याचा दर्जा हा तपासला जाणार आहे आणि आपण म्हणता त्याप्रमाणे पुढच्या काळामध्ये जर त्यांचं टेंडर त्यांनी जर तयारी दर्शवली आणि त्यांनी जे निकषामध्ये बसणारं टेंडर भरलं आम्ही निश्चितपणे त्यांना देण्याचा विचार करू चला आता